सार्थ श्री दासबोध. दशक 12वा, समास 9वा, यत्न शिकवण. श्रीराम. दुर्बल नाचारी ओढग्रस्त, आळसी खादाड ऋणग्रस्त, मूर्खपणे अवघे व्यस्त, काहीच नाही. खाया नाही, जेवाया नाही, लेया नाही, नेसाया नाही, अंथराया नाही, पांघराया नाही, कोपट नाही अभागी. सोयरे नाही, धायरे नाही, इष्ट नाही, मित्र नाही, पाहता कोठे ओळखी नाही, आश्रये विण परदेसी. तेणे कैसे करावे, काय जीवेसी धरावे, वाचावे की मरावे कोण्या प्रकारे. ऐसे कोणी एके पुसले, कोणी एके उत्तर दिधले, श्रोती सावध ऐकिले पाहिजे आता. लहान थोर कामना काही केल्या वेगळे होत नाही, करंट्या सावध पाही सदैव होसी. अंतरी नाही सावधानता, यत्न टाके ना पुरता, सुखसंतोषाची वार्ता तेथे कैची. म्हणून आळस सोडावा, यत्न साक्षेपे जोडावा, दुश्चितपणाचा मोडावा थाराबळे. प्रातकाळी उठत जावे, प्रातस्मरावी करावे, नित्यनेमे स्मरावे पाठांतर. मागील उजळणी पुढे पाठ, नेम धरावा निकट, बाष्कळपणाची वटवट करूच नये. दिशेकडे दुरी जावे, शुचिष्मंत होऊन यावे, येता काहीतरी आणावे रिते खोटे. धूत वस्त्रे घालावी पिळून, करावे चरण क्षाळन, देवदर्शन देवार्चन यथा सांग. काही फलाहार घ्यावा, पुढे व्यवसाय करावा, लोक आपला परावा म्हणत जावा. सुंदर अक्षर लिहावे, स्पष्ट नेमस्त वाचावे, विवर विवरो जाणावे अर्थांतर. नेमस्त नेटके पुसावे, विशद करून सांगावे, प्रत्यय विण बोलावे तेची पाप. सावधानता असावी, नीती मर्यादा राखावी, जनासमाने ऐसी करावी क्रिया सिद्धी. आलियाचे समाधान, हरिकथा निरूपण, सर्वदा प्रसंग पाहोन वर्तत जावे. ताळ घाटी मुद्रा शुद्ध, अर्थ प्रमेये अन्वये शुद्ध, गद्यपद्ये दृष्टांत शुद्ध अन्वयाचे. गाणे वाजवणे नाचणे, हस्तन्यास दाखवणे, सभारंजके वचने आडकथा छंदबंद. बहुतांचे समाधान राखावे, बहुतांस मानेल ते बोलावे, विलग पडोने दावे कथेमध्ये. लोकांस उदंड वाजी आणू नये, लोकांचे उकलावे हृदय, तरी मग स्वभावे होये नामघोष.
भक्ती ज्ञान वैराग्य योग नाना साधनांचे प्रयोग जेणे तुटे भवरोग मनन मात्रे. जैसे बोलणे बोलावे तैसेची चालणे चालावे मग महंत लीला स्वभावे अंगी बाणे. युक्ती विण साजिरा योग तो दुराशेचा रोग संगतीच्या लोकांचा भोग उभा ठेला. ऐसे न करावे सर्वथा जनास पावू नये व्यथा हृदयी चिंतावे समर्था रघुनाथ जीसी. उदास वृत्तीस मानवे जन विशेष कथा निरूपण रामकथा ब्रह्मांड भेदून पैलाड न्यावी. सांग महंती संगीत गाणे तेथे वैभवास काय उणे नभा माझी तारांगणे तैसे लोक. आकलबंध नाही जेथे अवघेची विस्कळीत तेथे एके आकले विणते काय आहे. घालून अकलेचा पवाड व्हावे ब्रह्मांडाहून जाड तेथे कैचे आणले द्वाड करंटपण. येथे आशंका फिटली बुद्धी यत्नी प्रवेशली काही एक आशा वाढली अंतःकरणी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे यत्न शिकवण निरूपण नाम समास नववा. श्रीराम श्रीराम श्रीराम.